श्रीपादराजम शरणम शरण प्रपद्ये अध्या एक्कावन्न जलोदरापासून रक्षण ग्रंथ पारायण महिमा मी कुरवपूरला असताना अश्विन कृष्ण द्वादशी आली त्या दिवशी हस्त नक्षत्र होत कृष्णा नदीत स्नान करून श्रीपाद प्रभू थोडा वेळ ध्यानस्थ बसले ध्यानातून उठल्यावर त्यांनी मला अजून एकदा स्नान करून येण्यास सांगितलं त्यांच्या आज्ञेनुसार मी पुन्हा एकदा कृष्णेत डुबकी मारून आलो तेव्हा प्रभू म्हणाले अरे शंकर भट्टा मी गुप्त रूपात राहण्याची वेळ आली आहे मी कृष्णा नदीत अंतर्धान पाहून या कुरवपुरात गुप्तरुपानं संचार करीन आणि नंतर नृसिंह सरस्वती नावानं संन्यासी रूपानं धर्माच्या उद्धारासाठी अवतार घेईन तू लिहित असलेला श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत महापवित्र ग्रंथ भक्तांना समान लाभप्रद होईल तो अक्षरसत्य ग्रंथ असेल दिगंबरा दिगंबरा श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबरा या माझ्या नावाचा जयघोष सर्वत्र होईल या ग्रंथाचं पारायण केल्यानं प्रपंच सुखरूप होईल इहलोक आणि परलोकात सौख्य प्राप्त होईल या ग्रंथातील प्रत्येक शब्द हा वेदवाक्य समान मानला जाईल तू लिहित असलेला संस्कृत ग्रंथ माझ्या महासंस्थानातील औदुंबर वृक्षाखाली शब्द स्वरूपात कायमचा राहील तिथून निघणारे दिव्य शब्द दर्शनास येणाऱ्या भक्तांना ऐकू येतील हृदयापासून ज्यांना माझ्या दर्शनाची तळमळ लागली असेल त्यांना माझं दर्शन अवश्य होईल मी माझ्या भक्तांच्या संरक्षणासाठी सदैव सज्ज असतो तुझ्या संस्कृत ग्रंथाचा तेलगू भाषेत अनुवाद केला जाईल तो बापनाचारुलूंच्या तेहतीसाव्या पिढीतील वंशजाकडून उदयास येईल या ग्रंथाचे अनेक भाषांमध्ये अनुवाद होतील या पवित्र ग्रंथाचे कोणत्याही भाषेत पारायण केले असता दिव्य अनुभव हो येतील आणि पारायण करणाऱ्या भक्तांचं सर्व काही शुभमंगल होऊन त्यांचं सकल व्याधीपासून रक्षण होईल भक्तांना श्रीपाद प्रभूंचं अभय वचन श्रीपाद प्रभू शंकर भट्टास पुढे म्हणाले तू माझी खूप सेवा केलीस तू मला पित्याप्रमाणे सन्मान देऊन मनोभावानं माझ्या सेवेचं व्रत मोठ्या काटेकोरपणे पाळलंस मी माझ्या लाकडी पादुका तुला भेट म्हणून देत आहे मी नाही म्हणून तू होऊ नकोस तू तीन वर्ष तीन वर्षात मी तुला तेजो दर्शन देत राहीन अनेक योग ज्ञान देईन श्रीपाद हे शंकर भट्टा तीन वर्षानंतर येणाऱ्या अश्विन कृष्ण द्वादशी स्तूर असलेला श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत ग्रंथ माझ्या पादुकांजवळ ठेव त्या दिवशी दर्शनास येणारे सारे भक्त धन्य होतील सर्वांना माझे मंगलमय आशीर्वाद श्रीपाद श्रीवल्लभ प्रभू अशा प्रकारे निरोप घेऊन कृष्णा नदीत अंतर्धान पावले त्यांच्या त्या पादुका मी हृदयाशी धरून आईपासून दुरावलेल्या निरागस बालकासारखा स्फुंदून स्फुंदून रडू लागलो श्रीपाद प्रभू पाण्यात दिसतात काय ते पाहण्यासाठी मी पुन्हा एकदा नदीत स्नान केलं आणि बाहेर येऊन ध्यानस्थ बसलो तेव्हा माझ्या मनोनेत्रांना श्रीपाद प्रभूंनी तेजोमय रूपात दर्शन दिलं श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो